बनावट करून यानं एक प्लॅन करून सगळ्यांना मदतीनं मला एक आज चार पाच लाख रुपये देऊ लागले, मी घेतलो नाही. आज पोलीस प्रशासनाला चार पाच लाख रुपये देऊन आज लक्ष्मी ट्रॅव्हल्सच्या मालकानं, मॅनेजर, सुपरवायझरनं यांना आज काहीतरी लाचलुचपत देऊन माझ्या भावाला एक बनावट मर्डर करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र याचे पुरावे माझ्याकडे काय हातं तरी मला अठराशे आठ येईन आज काय कायदा करतो करतो कलम म्हणून मला आज दोन महिने झाले तापडून ठेवलं. नंतर यायने आज मला बोलून घेते आणि आज म्हणले फलानं काम आहे, आज यायनं गौसले तर तपासाला करू, उद्याच्याला आपण असं करू तसं करू. यायनं माझ्या भावाचे मला पाच लाख रुपये घेतलं नाही, यायनं माझ्या भावानं त्या लक्ष्मी ट्रॅव्हल्स मालकाकडून यायनं दहा एक लाख रुपये घेऊन माझ्या भावाचं प्रकरण दाबायचा प्रयत्न केला आहे. याच्यासाठी आज मी पोलीस प्रशासनाला माझ्या भावाचा जीव गेला आहे, याच्या घरचं कोणी गेलं नाही म्हणून मी आज नांदेडहून पुण्याला आलो आहे. माझे सरकारी मित्र आमचे सगळे पॅन्थर सेनेचे राजूभाऊ इथं सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा मुंबईहून इथं आलेले आहेत, त्याचे सुद्धा दोन गोष्टी म्हणत आहे का.
अरे या वाकड पोलीस ठाण्याचे जे पोलीस अधिकारी आहेत त्या हरामखोर पोलिसांना ॲट्रॉसिटी दाखल करतो, तुम्ही आम्हाला कास्ट सर्टिफिकेट द्या. गेल्या दोन महिन्यापासून या माणसाला आज आहे उद्या दे, तो हा इलेक्शन आहे, अजितदादा मेले. अरे तुमच्यासाठी सगळं महत्त्वाचं, यांचा भाऊ छोटा भाऊ गेलाय, त्याचं लग्न ठरवतं एप्रिल महिन्यामध्ये, त्याचा खून झाला, परंतु पोलिसांच्या रिपोर्टमध्ये तो अपघात आहे असं दाखवण्यात येतं.
माझा
चाकण या ठिकाणी त्यांच्या भावाचा जो ॲक्सिडेंट झाला होता, समोरच्या व्यक्तीशी भांडण झाल्यानंतर बघितलं मोबाईलमध्ये भीमा कोरेगावचा फोटो आहे, तो फोटो बघताच तो हरामखोर जातीवादी काय बोलला, याला रेटारे यांना, रेटारे म्हणजे काय, मारहाण केली यांच्या भावाला. मारहाण केल्यानंतर त्या हरामखोराने चाळीस हजार रुपये घेतले त्या कंपनीच्या मालकाकडून, आणि पैसे घेतल्यानंतर तो राग त्या मा त्या मालकाच्या डोक्यात होता की माझे चाळीस हजार गेले, आणि त्या लोकांनी मिळून यांचे आमचे सचिन सोनकांबळे यांना बेदम मारहाण केली, एवढी मारहाण केली की त्यांचा त्यांचा मृत्यू झाला.
हो.
आणि आता सी सी टी व्ही दाखवले जात आहे की त्याच्यामध्ये ते पडले, गुंगीमध्ये आहे, दारू पितात. अरे जर तो दारू पिणार होता, जर तो दारू पिऊन गाडी चालवत होता असा तुमचा आरोप आहे, तर त्या नोकरीवर ठेवलं कसं? एवढ्या दिवसापासून तो जॉब करतो, एक त्याच्या नावाची एक तरी कंप्लेंट आहे का की तो दारू पिऊन जातो म्हणून? ते तिथली जी कंपनी आहे, तो मालक आहे, त्या मालकाने संगनमत करून तो आमच्या शेड्यूल कास्ट समाजाचा, बौद्ध समाजाचा आहे याचा राग धरून त्याची मर्डर करण्यात आली, परंतु पोलिसांना हाताशी धरलं. मग पाच लाख रुपये का देत होते तुम्ही यांना?
हो.
जर पाच लाख रुपये तुम्ही यांना देत होते म्हणजे तुम्ही गुन्हा केला होता, तुम्हाला माहित होते की तुमच्या लोकांनी मारहाण केलेली आहे. मी तुम्हाला आत्ता पण सांगतो, भीमराज सेना या प्रकरणाचं पूर्ण पाडेमुळे खोदून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही. यांच्या यांच्याकडे खूप पुरावे आहेत, सगळे पुरावे घेऊन D Y S P S P साहेब साहेबांकडे जाऊ आणि जोपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्ट यांच्यावर दाखल होणार नाही तोपर्यंत भीमराव भीमराज सेना शांत बसणार नाही. जय भीम.